नमस्कार मंडळी, आता पावसाळा सुरू झाला आणि पावसाळ्यामध्ये बऱ्याच भाज्या वगैरे येत असतात. त्यात त्यातली मेन भाजी म्हणजे हा राजमा किंवा याला स घेवडासुद्धा म्हणतात, श्रावण घेवडासुद्धा म्हणतात. चला तर मग हिची मस्त अशी भाजी किंवा आपण याचं कालवण बनवूया. एकदम झटपट तयार होतं, एकदम पौष्टिक आहे आणि कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये एकदम छान असं कालवण आपण तयार करणार आहोत. तर आता राजम्याच्या शेंगा आणलेल्या आहेत, त्याला निवडून घेतलेलं आहे, म्हणजे सोलून त्यातले दाणे बाहेर काढलेले आहेत. तर अशा प्रकारचे हे दाणे आहेत. चला तर मग गॅसवरती कढाई ठेवून घेऊ आणि हे दाणे जे आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. हे दाणे कलर थोडासा चेंज होईपर्यंत किंवा थोडेसे डागवरती पडले की मग याला बंद करूयात आपण. खूप छान हे कालवण तयार होतं. एकदा नक्की या पद्धतीने बनवून बघा. टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. खूपच छान अशी भाजी तयार होते. तर बघू शकता इथे कलर थोडा चेंज झाला, वरती सालांना थोडेसे डाग पडलेले आहेत, मी ते काढून घेतलेलं आहे. त्यानंतर वाटण तयार करूयात. इथे खोबरं, दोन तीन हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण तयार करून घेऊयात. पाणी न घालता याचं वाटण तयार करायचं आहे. ते वाटण मी अशा प्रकारे तयार करून घेतलेलं आहे. ह्या वाटणामुळे भाजीची चव एकदम भन्नाट येते. आता त्याच कढाईमध्ये आता थोडंसं तेल टाकून घेऊयात. आता भाजी बनवायची आहे आणि एकदम मस्त ही भाजी तयार होते, झटपट तयार होते. कमी तेलामध्ये सुद्धा छान अशी भाजी तयार होते. तर इथे मी तेल टाकून घेतलेलं आहे. दोन चमचे तेल टाकलं. यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचं. जिरे मोहरी तडतडून फुलून वरती आलं की यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा. एकदम बारीक चिरायचा. कांदा थोडा वेळ परतून घ्यायचा आहे कमी गॅसवरती. एकदा या पद्धतीने हे राजम्याचं कालवण नक्की बनवून बघा, खूपच छान होतं, एकदम भन्नाट चवीचं होतं. त्यानंतर यामध्ये आता एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक, तो सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचा. टोमॅटो टाकल्यावरती थोडा वेळ परतून घ्यायचं. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं आपण, हिरवी मिरची, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीरीचं ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे. ते सुद्धा चांगलं यामध्ये परतून घ्यायचं, कारण आपण सगळं कच्चं वापरलेलं होतं, त्यामुळे याच्यातून तेल जोपर्यंत बाहेर येत नाही किंवा तेल साईडने सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. भातासोबत ही भाजी खूपच छान लागते. तसेच भाकरी चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा सगळं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये आता कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर आता सगळं मिक्स करायचं. जरी आता कोरडं वाटत असेल तर तेल सुटल्यानंतर किंवा सगळे परतल्यानंतर थोडंसं तेल साईड साईडने तुम्हाला तेल दिसेलच आता. त्यानंतर कढीपत्तासुद्धा टाकून घेतला. कढीपत्तासुद्धा यामध्ये परतून घ्यायचा. तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. आता मी वाटण्यासाठी कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे मी आता कोथिंबीर टाकणार नाही. आता यामध्ये थोडेसे मसाले टाकून घेऊ. अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकला आणि अर्धा चमचा इथे लाल तिखट टाकून घेतलेला आहे.
थोडीशी हळदसुद्धा टाकून घेतली, गरम मसाला टाकला आणि एवढेच मसाले आपल्याला यामध्ये टाकायचे. एकदम कमी प्रमाणामध्ये मी हे मसाले टाकलेले आहेत, कारण आपण हिरवी मिरच्या घातलेल्या आहेत दोन तीन, त्यामुळे जास्त तिखटसुद्धा करायचं नाही. त्यानंतर सगळं परतून झालेलं आहे. आता राजमा जो भाजून घेतलेला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आणि पुन्हा परतून घ्यायचं. आणि आता आपल्याला यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आहे राजमा शिजण्यासाठी. खूपच छान हे कालवण तयार होतं किंवा दरवेळेस ते राजमा चावल खाण्यापेक्षा या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा हे कालवण एकदम भन्नाट चवीचं असं होतं. तर इथे मी पाणी टाकून घेणार आहे. जे मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार करून घेतलं त्यातच मी पाणी टाकून अर्धा ग्लास पाणी टाकून ते टाकून घेतलेलं आहे. अजूनसुद्धा यामध्ये पाणी वाढवू शकता, कारण अजून आपले राजमा जे आहे ते शिजायचे बाकी राहिलेले आहेत, कारण भाजल्यामुळे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. तर आता कमी गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून हे शिजवून घ्यायचे आहेत, त्यामुळे नंतर घट्ट होईल आणि एकदम छान अशी आपली भाजी तयार होईल. तर दोन तीन मिनिटानंतर मी झाकण काढून बघितलेलं आहे, मस्त अशी उकळी फुटलेली आहे, राजमासुद्धा शिजलेला आहे. त्यानंतर दोन तीन चमचे यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा, जास्तसुद्धा टाकायचा नाही, एकदम थोडा टाकायचा आहे. मी दोन तीन चमचे टाकलेला आहे. त्यानंतर आता यावरती झाकण ठेवू शकता किंवा मग अशाच तुम्ही शिजवून कमी गॅसवरती शिजवून किंवा उकळून घेऊ शकता. तर आता मी यावरती झाकण ठेवणार नाही, तर अशाच प्रकारे मी कमी गॅस ठेवून आपला राजमा जो आहे तो शिजवून किंवा उकळून घेणार आहे. तर बघू शकता एकदम छान असा आपला राजमा इथे तयार झालेला आहे. तर आता मी गॅस बंद करणार आहे. राजमा शिजलेला सुद्धा आहे आणि भाजीसुद्धा छान अशी उकळलेली आहे. तरी बघू शकता अगोदर अजिबात तेल किंवा दिसत नव्हतं, परंतु मसाले वगैरे सगळं परतल्यानंतर आप भाजीला तेल सुटलेलं आहे आणि साईडने बघू शकता एकदम मस्त तर्रीदार आपली भाजी इथे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे दिसत आहे. चला तर मग ताट वाढवायला घेऊयात. कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने मस्त राजम्याचं कालवण बनवून बघा. चला तर मग प्लेटमध्ये मी राजमा टाकून घेतलेला आहे. यासोबत कांदा, चपाती, भात, लोणचं आणि पापड. तर कसा वाटला तुम्हाला हा राजमा ते नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने नक्की बनवून बघा. एकदम भन्नाट अशी चव येते ह्या राजम्याची. आता पावसाळ्यामध्ये अशा प्रकारचे राजमा किंवा फळभाज्या, शेंगभाज्या खूपच प्रमाणामध्ये येतात, त्यातली ही भाजी नक्की बनवून बघा. तर कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.